नमस्कार. आज अ, सूर्या फार्मर्स प्रोड्युसर कंपनीवर आमच्या कंपनीचे सभासद अ, भारतराव अ, आणि दारेफळची सगळी सगळी टीम आलेली आहे आणि त्यांचा माल जवळपास आता आपण सतरा टन माल आता आपण अ, काटा केलेला आहे आणि अ, अ, त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकूया. जवळपास ते दोन हजार सोळापासून आपल्याशी जुळलेले आहेत. सूर्या फार्मर्सचं जे काम चालू आहे ते कसं चालतंय आणि अ, त्याच्यात ते समाधानी आहेत का आतापर्यंत? भारतराव, अ, तुम्ही अ, काय सांगाल आपल्या कामाच्या संदर्भात?
नाही, कामाला हे चा- काम चांगलं आहे तुमचं.
जवळ जवळ घ्या.
काम चांगलं आहे आणि विश्वासू माणसं आहेत. समजा आम्ही याच्याकडेच माल आणतो सगळा. आतापर्यंत हळद हे ते चना.
तुम्हाला तुम्हाला जे आता हे भाव अ, मिळालेला आहे, भाव समाधानकारक मिळाला का? सुपर पेमेंट, हां, सुपर पेमेंट बाजार बाजारापेक्षा चांगला भाव आणि सुपर पेमेंट, लगेच काटा लगेच भाव, ही सिस्टम आपण राबवतोय.
काय नंबर एक भाव मिळाला, समाधानकारक.
आणि हे सगळं करत असताना आपण अ, अ, लगेच हा जो माल अ, खरेदी केलेला आहे, हा खरेदी केलेला माल आपण इथं प्रक्रिया युनिटला लावतोय आणि अ, हे प्रक्रिया युनिटमध्ये अ, आपण क्लिनिंग गिडिंग करून तो माल आपण देतोय. इथे अ, हे प्रक्रिया युनिट आहे आपलं. इथे आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण अ, चालूमध्ये मशीन दाखवली होती, आवाजामुळे आपल्याला बोललेलं ऐकू येत नव्हतं. इथे अ, ह्या मशीनमधून अ, स्वच्छता आणि प्रतवारी होते. इथे ही तुकडी गेलेली आहे आणि इथे हा दोन नंबरचा माल अ, इथे आलेला आहे. त्याच्यानंतर इथे एक नंबर कांडी, जी बोल्ड कांडी असते, आपण बघाल तर हे असा हा हँड हँडपिकचा माल याच्यामध्ये याच्यामध्ये येतो. तर याच्यामध्ये हँडपिकचा माल आलेला आहे आणि इथे मुकरा आणि हँडपिक करण्यासाठी काही जी बोल्ट कांडी असते ती आलेली आहे. आणि इथे सर्वात मोठा गट्टू वगैरे सर्व लास्टला आलेला आहे. आता इथं आपण असं हे, ही हळद पावडरची मशीन आहे इकडं. आता माल पूर्ण जाम झाल्यामुळं अं, हे इथं अशी प्रक्रिया आहे आणि आपल्याकडे डबल पॉलिश करून अं, मग तो माल पुढे पुढे अं, खरीददाराला त्याच्या मागणीप्रमाणे आपण विकतोय. तेव्हा जास्तीत जास्त खरीददारांनी सुद्धा अं, सूर्या फार्मर्सच्या मालाची खरेदी करण्यासाठी आपली मागणी नोंदवावी आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी सूर्या फार्मर्स अ, च्या वसमत परभणी रोड तेलगाव गट नंबर एकतीस येथील युनिटवर येऊन या संधीचा लाभ घ्यावा. आणि ज्या शेतकऱ्यांना इथे इ- कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत इथे माल विकायचा आहे, तिथेही सूर्या फार्मर्स प्रोड्युसर कंपनीची आडत दुकान आहे. त्या आडत दुकानचाही अ, लाभ, सेवेचा लाभ आपण घ्यावा. अ, उत्कृष्ट सेवा आपण तिथे दोन हजार सोळापासून देतो आहे आणि शेतकरी पण समाधानी आहेत आणि आम्हाला पण शेतकऱ्याची सेवा करताना आनंद होतो आहे. आपणही सेवेचा लाभ घ्यावा आणि पुढील वर्षी जे आम्ही नवीन नवीन उपक्रम राबव राबवणार आहोत अ, त्याही उपक्रमाचा अ, लाभ घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सूर्या फार्म्स या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अपडेट माहिती आपल्याला मिळत राहील. ती माहिती अ, मिळवण्यासाठी आपण अ, सूर्या फार्म्सच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. नमस्कार.